वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून रूपाली चाकणकर यांना पदमुक्त करा ही एवढीशी मागणी घेऊन आम्ही आज सुनील तटकरे यांच्या कार्यालयावर गेलो होतो. राजकीय कार्यालयावर जाण्याचा एवढाच हेतू होता, कारण त्या स्वतःहून तर काही राजीनामा देणार नाही. आपण बघितलं मागच्या एवढ्या दिवसांमध्ये त्यांनी काय तमाशा लावलाय. किमान सुनील तटकरे यांनी त्यांची जबाबदारी समजून त्या महिलेला तिथून पदमुक्त केलं पाहिजे. रेझिग्नेशन वगैरे विषय संपला, आता त्यांना त्या पदावरून खालीच खेचावं लागणार आहे. ही मागणी घेऊन शांतपणे आमच्या महिला तिथे जात होता. जायच्या आधीच, पोहोचायच्या आधीच पोलिसांनी धरपकड केली आणि ज्या पद्धतीने महिला पोलिसांचा खरंच धिक्कार इकडे झाला पाहिजे. आम्ही मानतोय महिलांसाठी राज्य महिला आयोगाचं काम आहे. मी स्वतः राज्य महिला आयोगाची माजी सदस्य आहे. 3 वर्ष त्या आयोगावर मी अतिशय जिकरीने काम केलं, पण ज्या पद्धतीचं काम आज होत आहे त्याच्या विरोधात, त्या सगळ्या वक्तव्यांच्या विरोधात आम्ही तिथे होतो आणि महिला पोलिसांनाच पुढे करून आम्हाला मारहाण केली, आमचे कपडे फाडले गेले, आमच्या अध्यक्ष स्नेहलताई त्यांना मारहाण केली गेली आणि त्यांच्या हातातून कंटिन्युअसली रक्त जात आहे, तरी पण अजून आम्हाला आझाद मैदानला आणलंय, तरी पण अजून डॉक्टर आलेले नाहीयेत. पोलीस प्रशासन, डॉक्टर आलेले नाहीये तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाहीये. तिला काही झालं तर जबाबदार तुम्ही. या पद्धतीने हे पोलीस या सरकारला घेऊन काम करत आहे, याचा आम्ही निषेध करतो. आणि जोपर्यंत इथे आम्हाला प्रॉपर हे पोलीस डॉक्टर बोलावून देत नाही, आणि आम्ही सुनील तटकरेंनाही सांगू इच्छितो की तुम्ही थोडी तर लाज ठेवा दादा. तुमची मंत्री आहे मुलगी, ती स्वतःही काम करते, तुमच्या पक्षामध्ये अनेक महिला काम करतात, महिलाच आहोत ना आम्ही, काय कुठून आतंकवादी आलो आहोत का? तुमच्याशी बोलायला येत होतो, तुम्हाला नाही बोलणं करायचं नका भेटू आम्हाला, पण ह्या पद्धतीने धरपकड करणं अतिशय चुकीचं आहे आणि याचा निषेध आम्ही करतो.